नमस्कार मैत्रिणींनो, तर रोजच्या वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स आज बघणार आहे. नंबर 1, भिजवलेले चणे, वटाणे यांसारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन न भिजवता शिजवण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मीठ, हळद टाका. मिठामुळे कडधान्य खूप मऊसूद शिजतात आणि चव देखील छान लागते. नंबर 2, बेसन लाडू करताना तूप जास्त झाले असेल तर अशा वेळी थोडा बारीक रवा किंवा बेसन पीठ कोरडे भाजून त्यात मिक्स करा. नंबर 3, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त 2 ते 3 शिट्ट्या कराव्यात. भात अगदी फडफडीत पांढरा शुभ्र होतो. नंबर 4,
मोदक तळातून फुटू नये यासाठी उकडायला ठेवण्यापूर्वी एखादा रुमाल ओला करूनच त्याच्यामध्ये मोदक वाफवायला ठेवावे.
नंबर 5, भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्यानंतर चांगला स्वाद येतो, पण बऱ्याच वेळा मसाले करपतात, म्हणून 1 चमचा तेलात मसाला कालवून मग ते फोडणीमध्ये घालावे. याने मसाले करपत नाही आणि स्वादही पदार्थाला छान येतो आणि तर्री देखील छान येते. नंबर 6, घरात कीटक येत असतील तर आल्याचा रस आणि काळी मिरी पाण्यात मिसळून एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. ज्या ठिकाणी कीटक येतात त्या ठिकाणी स्प्रे करा. यामुळे कीटक, माशा, झुरळे पळून जातील. नंबर 7, दहीवडा बनवताना उडदाच्या डाळीत थोडे दही मिसळून फेटून घ्या. दहीवडा अधिक चवदार आणि मऊ होईल. नंबर 8, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा. यामुळे मसाले भात खूप स्वादिष्ट बनतो. नंबर 9, मेथीची भाजी बनवताना त्यात थोडीशी मूग डाळ टाकून भाजी शिजवा. भाजी खूपच चवदार होते.
नंबर 10.
चेहऱ्यावरील वांग, काळे डाग, सुरकुत्या एकदम घालवण्यासाठी बटाट्याचा रस काढून त्यामध्ये 1 चमचा मूग डाळीचे पावडर टाकून मिक्स करून घ्या आणि 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवा. हळूहळू तुम्हाला फरक जाणवू लागेल. नंबर 11, शेवभाजी करताना फोडणीत चिमूटभर हिंग घातले तर भाजी चविष्ट होते. नंबर 12, कढी आंबट होऊ नये म्हणून त्यात लगेचच मीठ घालू नका. नंबर 13, चिकन मसाला बनवताना त्यामध्ये थोडं बिर्याणी मसाला घाला. यामुळे चिकन चविष्ट होते. नंबर 14, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिसळा. नंबर 15, नाभीमध्ये तूप घातल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता बाहेर पडते. परिणामी चेहऱ्यावर दिसणारे फोड, पिंपल्ससुद्धा दूर होतात. नंबर 16, बटाटे वडे करताना बेसन पिठात 1 ते 2 चमचे मैदा घाला, म्हणजे वड्यांचे आवरण एकसंध होते. नंबर 17, दुधाचे विरजण लावताना दुधावरून तुरटी फिरवावी. यामुळे विरजण अगदी घट्ट होते. नंबर 18, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. जसे की शंकरपाळी, पराठा, कापण्या, कचोरी यांसारखे पदार्थ बनवताना याचा वापर करा.
नंबर 19, जेवण बनवताना गरम पाण्याचा वापर केल्यास जेवणाची चव अधिकच वाढते. नंबर 20, पुरणपोळी बनवताना चुकूनही कांद्याचा हात लावू नका. कांद्याच्या वासामुळे आपल्या पोळ्या बिघडतात, म्हणजेच पोळ्या व्यवस्थित लाटल्या जात नाहीत आणि करताना तुटतात. नंबर 21, डाळ शिजवताना डाळीला थोडे तेल लावून शिजायला टाकली तर डाळ लवकर आणि एकसारखी शिजली जाते. नंबर 22, केसांच्या मुळांची जागा जर कोरडी असेल तर केसांची वाढ होत नसेल, केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील तर एरंडेल तेल वापरायला हवे. नंबर 23, बऱ्याचदा ताक आंबट होते, अशा वेळी त्यात अर्धा कप दूध घालून ठेवा, आंबटपणा कमी होईल किंवा त्यात एक ग्लास पाणी घालून ठेवावे आणि वरचे पाणी फेकून द्यावे, यामुळे देखील ताक आंबट होणार नाही. नंबर 24, नॉनस्टिकचा तवा चकचकीत होण्यासाठी तवा गरम करून त्यावर लिंबाचा रस, व्हिनेगर, मीठ आणि पाणी टाकून काही वेळ ठेवावे आणि थोड्या वेळाने घासून घ्यावे, तवा अगदी स्वच्छ निघतो. नंबर 25, कारले कधीच कडू होऊ नये यासाठी कारल्याच्या चकत्या करून 2 ते 3 चमचे मीठ टाकून ताकामध्ये एकत्र करून अर्धा तास झाकून ठेवा. त्यानंतर कारले पिळून घ्या. चला तर मैत्रिणींनो, या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.